अरे हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, अभिलाषा याची धरता कोणी नजर वाकुडी करता, या मरण द्यावया स्फुरण आपुल्या बाहू पाहू द्या रे, हा देश माझा याचे भान जराशे राहू द्या रे. पुढच्या ओळी फार मस्त आहेत, ऐका. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, तरी अभंग असू द्या सदैव माणुसकीची नाती, सदैव माणुसकीची नाती, सदैव माणुसकी. ही वृत्ती प्रत्येकाच्या जीवनामध्ये राहिली पाहिजे. म्हणून मी जी टॉकीज वरती टीव्ही वरती बस बोलून गेलो. ही माती लाल आहे दादा, ऐका. आता शिवचरित्रकार माझं नाव लिहिलंय पत्रिकेवरती, एक वाक्य बोलून जातो, एक लाखातलं वाक्य आहे का. ही माती सामान्य माती नाही. शूरांच्या वीरांच्या क्रांतिकाराच्या रक्ताने पवित्र पावन झालेली महाराष्ट्राची माती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे स्वराज्यामध्ये आपल्याला, धर्मवीर संभाजीराजांची शिकवण आहे आपल्याला स्वराज्यामध्ये. आपल्याला काय शिकवण आहे? ए बाबा, पोटाची खळगी भरली नाही तरी चालेल, पण पाठीचा कणा कसा असावा? ताट असावा. अरे अंधाराच्या रात्री आबळाची साथ आहे, अरे अंधाराच्या रात्री आबळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, हीच मर्द मावळ्यांची जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एकत्र केल्या, सगळ्या समाजाचे मावळे होते राजांकड, सगळ्या जाती एकत्र केल्या आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. सामान्य नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन कसं होतं हे त्यांनी आपल्याला घालून दिलं महाराज. शाहू फुले आंबेडकरांनी हे सगळं शिकवून दिलं आपल्याला. ही माती कशी आहे का? अरे मराठ्याच्या रक्ताने लाल झालेली माती, झुकले नाही अफजलपुढे माझ्या शिवबाची छाती. संभाजी राजासारखा, शिवाजी राजासारखा वीर या मातीमध्ये झाला खरा. अरे मरण त्याच्या समशिरीवर तोच माझा मराठी मावळा खरा. या मातीमध्ये संभाजीराजे घडले, या मातीमध्ये शिवाजीराजे घडले, या मातीमध्ये अफजल घडला आणि याच मातीमध्ये हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकला. सामान्य माती नाही राव, मोठ्यांची शिकवण आहे आपल्याला, हा, सामान्य माणसं नाही आपण. हा, म्हणून खऱ्या अर्थाने मला तर खूप स्वाभिमान अभिमान वाटतो रुपेश दादांचा, यांच्या परिवाराचा. अहो आई गेल्यानंतर आईचे वर्ष श्राद्ध न घालणारे लेकर मी पाहिलेत, दहावे न घालणारे लेकर मी पाहिलेत. एक जणांनी रुपेश दादा बरं का दादा चोपदार, एक जणांनी आपल्या बापाचा दावा गुत्ता द्याला, गुत्ता गुत्ताच म्हणते का तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं? अध्यक्ष कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं अं, सगळं तुम्हीच करायचं म्हणे. ब्राह्मण काकाला फोन लावला, हॅलो काका अं, किती खर्च लागेल सांगा. काका म्हणले दहा हजार रुपये खर्च लागेल. किती?
बोला, तुम्हाला द्यायचे नाही, बोला, असं मोकळं बोला. हा. अं, ते म्हणजे दहा नाही भाऊ, पंधरा घे, पण सगळं तूच कर. ब्राह्मण काका म्हणले सगळं मी करतो. ऐकता ना तुम्ही कीर्तन? सगळं मी करतो, दसक्रियाचं सगळं मी आणतो, सायमन सगळं मी करतो, पण टकलं कुणाचं करू? तो म्हणला ज्याचं दसक्रियाचं प्रवचन ठेवलंय महाराजाचं, त्या महाराजाचं कर. आमच्याच मुळावर महाराज फार अवघड आहे. हा.